बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. अभिनेत्री प्राजक्ता माळीने भाजप आमदार सुरेश धस यांच्याविरोधात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडे तक्रार केली होती. या तक्रारीची राज्य महिला आयोगाने दखल घेतली आहे. या प्रकरणी राज्य महिला आयोगाने मुंबई पोलीस आयुक्त यांना तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले असून वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याची सूचना केली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर टीका करताना अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या नावाचा उल्लेख करत एक वक्तव्य केलं होतं. प्राजक्ता माळीने मुंबईत पत्रकार परिषद घेत धस यांनी केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतला. सुरेश धस यांनी माफी मागावी अशी मागणी तिने केली होती. त्यानंतर प्राजक्ताने सुरेश धस यांच्या विरोधात राज्य महिला आयोगाकडे तक्रार केली होती. आता राज्य महिला आयोगाच्या एक्स अकाउंटवर या प्रकरणाच्या कारवाईबाबत माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयाला प्राजक्ता माळी यांचा तक्रार अर्ज प्राप्त झाला आहे. बीड जिल्ह्यातील आमदार श्री सुरेश धस यांनी श्रीमती माळी यांच्याबाबत केलेले कथित अयोग्य, अवमानकारक आणि बदनामीकारक विधान तसेच त्यानंतर सोशल मीडियावर प्रसिद्ध होत असलेल्या बदनामीकारक बातम्या यामुळे त्यांच्या वैयक्तिक आणि सामाजिक जीवनावर त्यांचे परिणाम होत असल्याचं त्यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. सदर प्रकरण अतिशय गंभीर स्वरूपाचं असून महिलेच्या प्रतिष्ठेस बाधा पोहोचवणाऱ्या असल्याने राज्य महिला आयोगाने मुंबई पोलीस आयुक्त यांना या प्रकरणी तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले असून वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याची सूचना केली असल्याचं राज्य महिला आयोगाने आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणात आमदार सुरेश धस यांच्याविरोधात कारवाई होणार का याकडेच सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आम आदमी पक्षाचे सुप्रीमो अरविंद केजरीवाल यांनी सोमवारी जाहीर केलं की जर त्यांच्या पक्षाने दिल्लीत पुन्हा सरकार स्थापन केलं तर ते पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरू करतील. या अंतर्गत मंदिराचे पुजारी आणि गुरुद्वारांच्या ग्रंथींना दरमहा 18,000 रुपये भत्ता दिला जाणार आहे. उद्यापासून या योजनेची नोंदणी सुरू होणार असल्याचं केजरीवाल यांनी सांगितलं. केजरीवाल मंगळवारी कॅनॉट प्लेस येथील हनुमान मंदिराला भेट देणार आहेत, जिथे ते नोंदणी प्रक्रिया तपासतील. येथील दिल्ली वक्फ बोर्डाच्या इमामांनी केजरीवाल यांच्या घराबाहेर निदर्शने केली. इमामांचा दावा आहे की त्यांना 17 महिन्यांपासून पगार मिळालेला नाही. यासाठी त्यांनी CM, LG यांच्यासह सर्वांकडे तक्रार केली आहे. या योजनेच्या घोषणेनंतर केजरीवाल म्हणाले की पुजारी आणि ग्रंथी हे समाजाचे महत्त्वाचे अंग आहेत, मात्र त्यांच्या समस्यांकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. भाजपच्या लोकांनी महिला सन्मान आणि संजीवनी योजनेची नोंदणी रोखण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. आता या लोकांनी पुजारी ग्रंथी सन्मान योजनेची नोंदणी थांबवू नये, अन्यथा ते पाप करतील. केजरीवाल यांच्या घराबाहेर निदर्शन करणारे ऑल इंडिया इमाम असोसिएशनचे अध्यक्ष साजिद रशीदी म्हणाले की पगाराच्या दिरंगाईबाबत गेल्या 6 महिन्यांपासून ते अधिकारी आणि नेत्यांच्या भेटी घेत आहेत, मात्र कोणताही तोडगा निघाला नाही. रशीदी सांगतात की ते मुख्यमंत्री आणि LG यांच्यासह प्रत्येक लहान मोठ्या अधिकाऱ्याला 50 वेळा भेटले आहेत. 240 इमामांचे पगार लवकर न दिल्यास संपावर बसू आणि जोपर्यंत पगार मिळत नाही तोपर्यंत तेथून हलणार नाही, असा इशारा रशीदींनी दिल्ली सरकारला दिला आहे.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव हे रोहिंग्या मुस्लिमांचं अनधिकृत आश्रयस्थान असल्याचा आरोप भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला आहे. तसेच या रोहिंग्याच्या वास्तव्याचे आपल्याकडे पुरावे असल्याचा खळबळजनक दावा देखील किरीट सोमय्या यांनी केला आहे. याबाबत नाशिक महापालिका आयुक्त, तहसीलदार, पोलीस यांची भेट घेऊन हे पुरावे सादर करणार असल्याचंही ते म्हणाले. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी रविवारी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट केली होती. मी उद्या सोमवारी वोट जिहाद भाग 2 उघड करण्यासाठी मालेगावला जाणार आहे. मालेगाव वोट जिहाद पैसा घोटाळ्यावरील कारवाईचा पाठपुरावाही करणार असल्याचं या पोस्टमध्ये म्हटलं होतं. त्यानुसार किरीट सोमय्या आज मालेगावला आले असून त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना उपरोक्त दावा केला. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव हे देशातील वोट जिहादचं केंद्र बनलं आहे. वोट जिहाद पैसा मालेगावमधून देशभरात जात असल्याचा दावा किरीट सोमय्या यांनी केला. तसेच वोट जिहाद संदर्भात मी आज दुसरा भाग उघडकीस आणणार असा दावाही त्यांनी केला. माझ्याकडे याबाबत माहिती आणि पुरावे असल्याचंही ते म्हणाले. मालेगाव हे रोहिंग्या मुस्लिमांचं आश्रयस्थान बनत चाललं आहे. या संदर्भात मी नाशिक जिल्हाधिकारी, तहसीलदार, महापालिका आयुक्त यांची भेट घेऊन चर्चा करणार आहे. त्यानंतर मालेगाव रोहिंग्यांचं आश्रयस्थान बनल्याचं माझ्याकडे असलेले कागदोपत्री पुरावे त्यांच्यासमोर ठेवणार असल्याचं किरीट सोमय्या यांनी सांगितलं. भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी सोमवारी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी पोलिसांना शरण येण्याच्या मुद्द्यावरून या प्रकरणातील आका व त्याच्या आकामध्ये वाद सुरू झाल्याचा दावा केला. या प्रकरणी त्यांनी कुणाचंही नाव घेतलं नाही, पण त्यांचा रोख या प्रकरणातील कथित मास्टरमाइंड वाल्मिक कराड व मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे होता असं सांगितलं जात आहे. बीडच्या मसाजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांची गत 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे अवघा महाराष्ट्र हादरला आहे. या प्रकरणात राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू वाल्मिक कराड यांचं नाव आल्यामुळे या प्रकरणाची संवेदनशीलता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार सुरेश धस यांनी बीडच्या जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची भेट घेतली. या भेटीनंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी या प्रकरणातील आका व त्याच्या आकामध्ये सध्या वाद सुरू झाल्याचा दावा केला. सुरेश धस म्हणाले, बीड जिल्ह्यात अग्निशस्त्र परवाने भाजीपाल्यासारखे वाटण्यात आलेत. मी यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी काही परवाने रद्द करण्यात आल्याची माहिती दिली. 10 ते 12 परवाने बँकांशी संबंधित आहेत, ते कायम राहतील. इतर 1050 परवान्यांचा आढावा घेऊन योग्य ती कारवाई घेण्यात येईल असंही ते म्हणाले. कोणत्या अधिकाऱ्याच्या काळात किती परवाने देण्यात आले याची माहितीही मी मागवली आहे. इथे चिरीमिरी घेऊन मागेल त्याला शस्त्र परवाने देण्यात आलेत. त्यामुळे बीडचा बिहार नव्हे तर काबुलिस्तान झाला आहे. बीडच्या नवीन पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील अवैध शस्त्रांविरोधात कारवाई सुरू केली आहे. जे जे लोक अवैध शस्त्रांसह फोटो काढून सोशल मीडियावर टाकत आहेत, पोलिसांनी याविरोधात कारवाई सुरू करणं ही आनंदाची गोष्ट आहे. पिस्तुलांचं हे प्रकरण पुढील 15 दिवसात बंदोबस्त केला जाईल. या प्रकरणी आरोपींची मालमत्ता जप्त झाली पाहिजे. त्यातून आकांसोबत कुणाची मालमत्ता आहे हे स्पष्ट होईल. ही प्रॉपर्टी हजारात नव्हे तर कोटीत आहे.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोमवारी बीडचे जिल्हाधिकारी व राज्य उत्पादन शुल्क अधीक्षकांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी वाल्मिक कराडच्या खडी क्रशरसह जिल्हाभरातील बारच्या परवान्यांची माहिती मागवली आहे. तत्पूर्वी प्रशासनाने वाल्मिक कराड यांची बँक खाते गोठवण्याचे आदेश दिलेत. यामुळे आता वाल्मिक कराडच्या आर्थिक नांग्या ठेचण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचं चित्र आहे. अंजली दमानिया यांनी बीडमधील कथित गुन्हेगारी विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयापुढे सत्यशोधक आंदोलन सुरू केलं आहे. त्यांनी सोमवारी बीडचे जिल्हाधिकारी आणि राज्य उत्पादन शुल्क अधीक्षकांची भेट घेतली. यावेळी त्यांनी वाल्मिक कराडशी संबंध असणाऱ्या गणेश खडी क्रशर आणि बीडमधील दारूच्या बारची आकडेवारी मागितली आहे. याशिवाय त्यांनी यावेळी गुंडांकडून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या त्रासाची कल्पनाही त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कानावर घातली. अंजली दमानिया यासंबंधी पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या, मी मागितलेली माहिती मिळाल्यानंतर अनेक धक्कादायक गोष्टी समोर येतील. फरार आरोपींच्या मोबाईलमधील माहिती समोर आल्याचं आम्हाला समजत आहे, पण त्यासाठी एवढे दिवस का लागले असा माझा प्रश्न आहे. यामध्ये एका बड्या नेत्याचंही नाव असल्याची चर्चा आहे, पण हा नेता कोण हे सांगितलं जात नाही. विशेषतः आमचे सत्यशोधक उपोषण सुरू झाल्यानंतर आमच्या बाजूला वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आंदोलन सुरू केलं आहे. त्यात 4 ते 5 महिला उपोषणाला बसल्या आहेत. त्यांना जाणीवपूर्वक कुणीतरी बसवल्याचं वाटतं. या प्रकरणात अनेक चर्चा रंगत आहेत, त्यामुळे सीआयडीने यासंबंधी स्पष्टीकरण दिलं पाहिजे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणं अयोग्य असल्याचं शिंदे गटाचे आमदार दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. आरोप सिद्ध न होता राजीनाम्याची मागणी अयोग्य आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामागे राजकारण असू शकतं असा आरोपही दीपक केसरकर यांनी केला आहे. ते आज माध्यमांशी बोलत होते. संतोष देशमुख हत्याकांडामागे वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ शनिवारी बीडमध्ये सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा देखील काढण्यात आला होता. या मोर्चात वाल्मिक कराडला अटक करा आणि धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली होती. यावर आमदार दीपक केसरकर यांनी आपली भूमिका मांडली आहे. पोलीस तपास हा निपक्षपातीपणे झाला पाहिजे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरील कुठलाही आरोप सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचं कुठलंही प्रयोजन दिसत नसल्याचं शिंदे गटाचे आमदार दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. कुठल्याही गोष्टींमध्ये राजकारण येतं. ज्यांचं खरंच या प्रकरणाशी संबंध येत असेल तर त्याबाबत बोलणं ठीक आहे, परंतु या प्रकरणी धनंजय मुंडे यांचा या प्रकरणाशी काही संबंध असल्याचं तपासात निष्पन्न झालं नसल्याचा दावा दीपक केसरकर यांनी केला आहे. आतापर्यंत आरोपींची जी नावे जाहीर झालेली आहेत त्यातील काही फरार आहेत. आधी त्यांना अटक करावी लागेल, त्यानंतर निपक्षपातीपणे चौकशी होईल. यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नसल्याचं केसरकर म्हणाले. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्यामागे राजकारण असू शकतं असा आरोपही दीपक केसरकर यांनी केला आहे. शंका बाळगू नका, वाल्मिक कराडला अटक होणारच असं म्हणत केसरकर यांनी आश्वस्त केलं आहे.
बीडच्या मस्साजोग प्रकरणामुळे अडचणीत सापडलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. या दोन्ही नेत्यांमध्ये काही वेळ चर्चा झाल्याची माहिती आहे. या चर्चेचा तपशील अद्याप बाहेर आलेला नाही, पण दोन्ही नेत्यांमध्ये संतोष देशमुख हत्याकांड आणि त्यासंबंधी होणाऱ्या कारवाईवर चर्चा झाल्याचा दावा केला जात आहे. बीडच्या मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांची गत 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे अवघा महाराष्ट्र हादरला आहे. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू वाल्मिक कराड यांचं नाव आल्यामुळे या प्रकरणाची संवेदनशीलता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला पोहोचलेत. देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी 5 खात्यांचा आगामी 100 दिवसांचा रोडमॅपचा आढावा घेण्यासाठी सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला संबंधित खात्यांचे मंत्री उपस्थित राहणार नव्हते, पण अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे देखील मुख्यमंत्र्यांच्या एंट्रीनंतर काही वेळातच सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाले. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील चर्चेचा तपशील अद्याप समोर आलेला नाही, पण या दोन्ही नेत्यातील चर्चा संतोष देशमुख हत्याकांडाच्या तपासाभोवती फिरली असल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या फरार मारेकऱ्यांच्या अटकेवरून बीडचं राजकारण चांगलंच तापलं आहे. सत्ताधारी राष्ट्रवादीचे नेते प्रकाश सोळंके यांनीही या प्रकरणी सरकारवर निशाणा साधला आहे. बीडच्या प्रकरणात मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लक्ष घातल्याचं सांगितलं जात आहे. तसं असेल तर मग खंडणी आणि हत्येतील आरोपी अद्याप मोकाट कसे, त्यांना अजून अटक का झाली नाही, असा सवाल त्यांनी यासंबंधी उपस्थित केला आहे. भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना आता नव्या पिढीला संधी देऊन मार्गदर्शकाच्या भूमिकेत जाण्याचा उपरोधिक सल्ला दिला आहे. शरद पवारांनी आता नव्या पिढीला संधी द्यावी. त्यांनी आतापर्यंत जे काही केलं ते एकट्याच्या बळावर केलं नाही, त्यांना अनेक नेत्यांची साथ संगत लाभली, असंही ते म्हणालेत. शरद पवार यांचे सातारा जिल्ह्यातील एकेकाळचे विश्वासू मकरंद पाटील हे सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेत. त्यांना यंदा राज्य मंत्रिमंडळातही संधी मिळाली आहे. भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी सोमवारी त्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीत मकरंद पाटील यांच्यावर टीका करणाऱ्या शरद पवारांवर निशाणा साधला. उदयनराजे भोसले म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज एकट्याने काही करू शकले असते का? त्यावेळी त्यांच्यासोबत जे मुठभर मावळे होते त्यांच्या जोरावरच त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. त्याप्रमाणे शरद पवारांनी आजवर जे काही केलं ते काही एकट्याच्या जोरावर केलं नाही. शरद पवारांनी वेळोवेळी अनेक नेत्यांची साथ लाभली. त्यांची पाठराखण करणाऱ्यात लक्ष्मणराव तात्या, मकरंद पाटील यांचे वडील यांचाही समावेश होता. पण पवारांनी त्यांच्या विरोधात टीकेची झोड उठवली. विधानसभा निवडणुकीत त्यांना पाडण्याचं आवाहन केलं. ते पुढे म्हणाले, मकरंद पाटील आणि माझे आम्ही कोणत्याही पदावर नसल्यापासूनचे मैत्रीचे संबंध आहेत. मकरंद पाटील यांनी अहोरात्र जनसेवा केली, पण त्यानंतरही त्यांच्या विरोधात टोकाचा प्रचार का केला गेला हे समजायला मार्ग नाही. शरद पवारांनी त्यांच्या विरोधात पाडा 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 अशी भाषा वापरली. आम्हाला त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती.